आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik शहर पोलीस आयुक्तालयातील नाशिकरोड पोलीस ठाणे हद्दीतील पोलीस स्टेशनच्या हाकेच्या अंतरावर असलेल्या नवले चाल परिसरातील स्वातंत्र्यवीर सावरकर उड्डाणपूल नजीक नवले कॉलनीतील प्रेसच्या मोकळ्या मैदानावर एका तरुणाची हत्या केल्याचा प्रकार उघडकीस आल्याने परिसरात एकच खळबळ उडाली. मयत तरुणाचे नाव अजय शंकर भंडारी, वय 24, राहणार सिन्नरफाटा, स्टेशनवाडी, नाशिकरोड असल्याचे माहीत पडले. सदर या घटनेची खबर मिळताच बघ्यांनी मोठ्या प्रमाणावर गर्दी केली होती. घटनेची खबर नाशिकरोड पोलिसांना मिळताच तात्काळ नाशिकरोड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी, गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक बडेसाब नायकवाडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक कोरडे, पोलीस उपनिरीक्षक संदीप बिडकर, जितेंद्र माळी, संदीप पवार सह गुन्हे शोध पथकाचे पोलीस अंमलदार घटनास्थळी पोहोचून पाहणी केली. अजय शंकर भंडारी या तरुणाच्या मृतदेहावर धारदार शस्त्राने वार करत दगडाने ठेचून हत्या केल्याचे प्रथम दर्शनी दिसून येत आहे. याबाबत पंचनामा करत मृतदेह हा उत्तरीय तपासणीसाठी शासकीय रुग्णालयात पाठविण्यात आला असून या हत्येबाबतचा तपास नाशिकरोड पोलिसांनी सुरू केला आहे. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.